नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला उशीर न करता चालू करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली चारशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी आवक आलेली सतरा क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसं पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेली आठशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी आवक आलेली अकराशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल जात आहे मध्यम सोयाबीन.